मुझे इंडियन कानून ज़्यादातर नहीं पता, मतलब नॉट ज़्यादातर, <laughs> बिल्कुल नहीं पता, इसलिए शायद मैं गलत हो सकती हूँ. अगर मैं गलत हूँ तो सॉरी, पर मैं बस पूछना चाहती थी, शायद किसी को जानकारी होगी.
कसं आहे माहिती आहे का, भारतामध्ये खूप सारे पर्यटन स्थळं आहेत. भारतासारखी संस्कृती इतर कुठल्याही देशामध्ये नाही, म्हणून अनेक पर्यटक भारतामध्ये भारतीय संस्कृती आणि भारतीय पर्यटन स्थळं बघायला येत असतात. मग या ठिकाणी आल्यानंतर भारताच्या एवढं प्रेमात पडतात की त्या ठिकाणी त्यांना भारत सोडून जाऊच वाटत नाही, कारण की इथलची जी संस्कृती आहे, पर्यटन स्थळं आहेत, इथली जे लोक आहेत ते सुद्धा विदेशातल्या लोकांना चांगल्या पद्धतीनं जीव लावतात, सांभाळतात. म्हणून अनेक जण भारतीय तरुणांच्या म्हणजे भारतीय संस्कृतीच्या प्रेमात पडतात. याच पद्धतीनं कोको इन इंडिया नावाची एक गर्ल आहे, रशियन तरुणी आहे आणि इंस्टाग्रामवर कोको इन इंडिया तिचा नावाचा अकाउंट आहे. ती तरुणी भारतामध्ये येऊन वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ बनवत असते, सोशल मीडियावर टाकत असते आणि ती हिंदी सुद्धा शिकलेली आहे, कारण की तिचं भारताविषयी मोठं प्रेम आहे. पण मात्र जेव्हा या तरुणीला काही अधिकाऱ्यांनी बोलवलं आणि बोलवल्यानंतर काही प्रश्न विचारले, त्या ठिकाणी तिचं खच्चीकरण झालं आणि तिनं तिच्या काही भावना सुद्धा बोलून दाखवल्या. ती तरुणी नेमकं काय म्हणते बघा हा video.
FRRO, room number 303. And one more thing. FRRO, room number 303. If you go like this in room number 303, I unfortunately don't know the names of madam, going like this, and on your right hand, like entering the room, on your right hand in the corner, there is one woman. First there is a man, and then another woman, and then another woman next to the corner of the room. So this woman who was near the corner, and next to her was sitting another woman. They were sitting next to each other. आपने मुझसे पूछा शायद तब ना, why were you living in different different hotels if you stay here in rent Santushti apartment, Vasant Kunj D6? We already know everything. Just tell us the truth. So that time you were so much saying, you did not even let me speak. You just were saying and saying and did not let me speak. So I know what you mean. Probably you think that I'm escort, I'm prostitute.
ऐकलं या रशियन महिलेनं काय सांगितलंय? तिनं सांगितलंय की तिला अधिकाऱ्याने त्या ठिकाणी बोलवलं, तू कोणत्या हॉटेलमध्ये जातेस, कोणत्या कोणत्या हॉटेलमध्ये राहतेस, तुझ्यासोबत त्या ठिकाणी कोण कोण येतं, काय काय करतं, हे सगळं तू का करतेस, हॉटेलमध्ये का जातेस, असे वेगवेगळे प्रश्न विचारून त्या रशियन महिलेचं खच्चीकरण केलेलं आहे. मग ती म्हणते मी का वेश्या व्यवसाय करते का, वेगवेगळ्या हॉटेलमध्ये कशासाठी जाते, ती या ठिकाणी फिरायला आली आहे, भारत बघायला आली आहे, मग तिला इथं कोणी घरामध्ये जागा देणार आहे का, ती घरामध्ये कोणाच्या राहणार आहे का, का तिचे कोणी पाहुणे रावळे मित्रमंडळी या ठिकाणी आहेत का? आता विदेशातली महिला या ठिकाणी आल्यानंतर हॉटेलमध्येच राहणार आहे, हॉटेलमध्येच खाणार आहे आणि विविध ठिकाणी फिरणार आहे. पण मात्र तरीसुद्धा तिला अशा पद्धतीचे प्रश्न विचारल्यामुळं तिचं मानसिक खच्चीकरण झालंय आणि तिच्या तिच्या भावना तिनं बोलून व्यक्त केलेल्या आहेत. तिनं ज्या पद्धतीनं तिचा अनुभव सांगितलाय त्यामुळं आता विदेशातल्या लोकांना काय वाटेल, खरंच अशा पद्धतीचे प्रश्न विचारून त्यांच्यासारख्या लोकांना बदनाम केलं जातंय का, असा प्रश्न त्या तरुणीनं उपस्थित केला. आता ज्या पद्धतीनं हा संपूर्ण प्रकार घडलाय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.